खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी घेतला पूर परिस्थितीचा आढावा. भिवशी -जत्राट यमगर्णी भागाची केली पाहणी. निपाणी तालुक्यातील खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी आज भिवशी -जत्राट राष्ट्रीय महामार्ग यमगर्णी हुन्नरगी सिदनाळ या ठिकाणी पाहणी करून पूरग्रस्त भागाचा आढावा घेतला. येथील नागरिकांच्या भावना जाणून घेऊन त्यांना मानसिक धीर देत सर्व प्रकारच्या मदतीची ग्वाही देऊन नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं.
मेरी उनको यही सलाह है कि आप डरिए मत. सभी ऑफिसर्स आपके हेल्प के लिए हमेशा तैयार है. आपका जो भी समस्या है वो हेल्पलाइन अभी ऑलरेडी हमने हमारे पेज पर सभी पर अवेलेबल है, तो आप उनसे तुरंत कांटेक्ट कर सकते हैं.
ಮೇಡಮ್, ಈಗ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿದ್ರ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ?
ಈಗ आज हम निपाणी के जत्राट में और भी 3 गांव हैं, हम वहाँ पर भी जाके वहाँ पर फ्लड एरियाज हम देखेंगे और एक अंडरपास का एक मनवी भी दिया है उन्होंने, तो हम पिताजी से PWD मंत्री से बात करके उसे तुरंत करवाने की कोशिश करेंगे.
यावेळी चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वड्डर, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, प्रतीक शहा, अमृत ढाले, अवधूत गुरव, निपाणी तहसीलदार मुजफ्फर बडीगार, चिकोडीचे DYSP Gopalkrishna Gowda, PSI BS Talwar, Nipani ग्रामीण पोलीस स्थानकाचे PSI Shivraj Naikwadi, Basaveshwar police स्थानकाचे PSI Ramesh Pawar यांच्यासह तालुक्यातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.